त्यांनी चिमण्या बिमण्या बाहेर असं खोदून ठेवलं आहे एसीचं, ते पण सोसायटीचं डॅमेज होतो ना.
घाणेरडं विहिरीचं पाणी वापरलं जातं. आम्ही ते जास्त घाण होत होती म्हणून बंद केला.
आणि यांचा अन्न आणि औषध पुरवठावाल्यांना पण पाठवा इकडे.
अरे घाण बघ केवढी आहे. लोक आवडीने खातात.
हे काय म्हणून बाप्पाचं त्या बाजूला बघितलं ना.
बाप्पाचं डेंजर आहे.
अरे बापरे बापरे बापरे.
हे केलेलं आहे, याचा व्हिडिओ पण आपण लावलेला आहे.
सगळ्यात पहिले आजच्याच बंद.
एवढंच म्हणणार दुसरं आम्हाला काही बोलायचं नाही.
हे बघा.
त्याला एनओसी नाही आहे, काही नाही आहे सोसायटीची.
आणि बंद म्हणजे?
5 वर्ष आहे, 10 वर्ष आहे.
ऐका, हो मॅडम.
हा.
बंद म्हणजे भिंत टाकून बंद झालं पाहिजे असं.
तुम्ही सांगितलं म्हणजे सगळं होणार.
आणि हे जे यांचे ड्रेनेज लिकेज आहे, कधी नोटीस देणार?
शनिवार सोमवारी सर येतो.
का आज का नाही?
तसं मीटिंग चालू आहे ना तिकडे.
मीटिंग कोणती महत्वाची? मुख्यमंत्री आले.
महापौर साहेबांचं मीटिंग चालू आहे तिथे.
मीटिंग चालू असू दे, सही करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. इमिजिएटली नोटीस बनव. मीटिंग चालू आहे, मी बघतो.
आणि मी काय म्हणतो, ऐकून घे, ऐकून घे.
गुंजाळकर साहेबांना एकदा बोला.
ही आहे ना, यांनी भिंत टाकून जर बंद नाही केलं, उद्या सकाळी मला त्याचे फोटो पाहिजेत. आणि आणि आपले SI कोण आहे?
त्यांना बोला तुमची साईट बंद करा. करा तुम्ही काय
जितेश भोईर.
हा? त्याला सांग ना जरा लक्ष देत राहा.
तो रोज येतो. नगरपालिकेत भरपूर ऐकून झालं तर काही काम करत नाही.
आपल्या आरोग्यवाल्यांचे कोणाचंही लक्ष नाही. क्लिअर कट सांगतो, तुम्ही बरंच वेळा बोललो.
साहेब, त्याला सोसायटीने बऱ्याच वेळा पत्र दिले आहेत कारवाईसाठी, तरी ऐकत नाहीत.
कोणाचंही लक्ष नाही. तुम्ही नुसतं येता तिकडच्या तिकडे.
उडवाउडवीची उत्तरं देत आहेत.
मीटिंग संपली ना का गुंजाळकर साहेबांना घेऊन आम्ही येतो इकडे. आणि पूर्ण व्हिडिओ दाखवतो.
आणि आजच्या आज काय ते हे
आणि या साहेबांनी सुद्धा युट्यूबवर टाकलेला तरी काही त्याचा परिणाम
ते बोलतात काय होऊ शकत नाही, काय करायचं ते करा.
आता ती अस्वच्छता तुम्ही हॉटेलची बघितली किचनची, आपण आपल्या कायद्याने त्याच्याकडे आपण काय फाईन हा?
फाईन मारू शकतो सर.
ती पावती मला संध्याकाळी ग्रुपवर टाकायची, किती आपण फाईन मारतो.
मी गुंजाळकर साहेबांना बोलून
नाहीतर मग आपले सगळे
आता आले असते पण मीटिंगमध्ये म्हणून.
हो चालेल सर.
हॅलो.
आणि त्यांनी बाबू त्याला सांगायचं, संके पण आहेत ना इकडे, नाही आहेत. त्याला सांगायचं शाम तक इधर से दीवार डालने का जो ये नहीं, दरवाजा नहीं, ये दीवार डाल के पॅक करने का. हे पण तो रेसिडेन्स मध्ये करतोय, तो फ्लॅट आहे.
आपला घनकचराचा
त्याचा वापर बघा.
हे 6 वर्ष झालं असंच चालू आहे.
SI आहे रे सर, हे कोण आहे?
इथे मुख्यालयात.
मुख्यालय कोरे कोरे मॅडम.
हो मॅडम, तुम्ही एक पत्र द्या महापालिकेला.
नीता कोरे.
सहाय्यक आयुक्त आहे तुमचं, आरोग्य विभागाचे सहाय्यक आयुक्त कोण?
आणि.
फ्लॅटमध्ये कमर्शियल वापर.
डिपार्टमेंटचे रे.
काय नंबर?
जितेश नाईकांचा नंबर सांगा.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.